फिरवा सर इकडे आमच्याकडे, असं फिरवा आमच्याकडे, इकडे फिरवा.
आदित्य भीमराव भावे यांचं प्रमाणपत्र देण्यासाठी मी रवी दिगंबर जोंधळे यांना विनंती करतो की त्यांनी आदित्य भीमराव भावे यांना प्रमाणपत्र प्रदान करायचं आहे.
आमच्याकडे सर. फिरवा ना इकडे, महिला फिरवा. संपलं.
रवी दिगंबर महाबळे यांना विनंती आहे की त्यांनी प्रमाणपत्र प्रदान करावं.
संपलं.
चंद्रकांत सोपान बुद्धे.
चालू आहे की चालू आहे.
संस्कार उपाध्यक्ष मिलिंदजी मस्के यांना विनंती आहे की त्यांनी चंद्रकांत सोपान बुद्धे यांचं प्रमाणपत्र त्यांना प्रदान करावं.
हा, यानंतर दक्ष हर्षराज कांबळे, भीमराज हंकारे यांनी प्रमाणपत्र वितरण करायचं आहे. यानंतर प्रदीप कुमार पांडुरंग तिगोटे, माजी अध्यक्ष EJ Bansode sir आणि उत्तम चटवाचे.